एक मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. चांदवडच्या राहुड घाटात भीषण अपघात झालाय आणि अपघातात एका महिलेचा मृत्यू झालाय. 22 जण जखमी झालेत. एका वाहनाचा ब्रेक फेल झाला, मागे 7 ते 8 वाहनांनी एकमेकांवर धडक दिली. जखमींवर सध्या चांदवड जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. दृश्यांद्वारे आपल्याला कळू शकतं की हा अपघात किती भीषण होता. निलेश वाघ आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेले, त्यांच्याकडनं अधिक अपडेट्स घेऊया. निलेश.
बरोबर, आपण जर मुंबई आग्रा महामार्ग चांदवड जवळच्या राहुड घाटामध्ये हा अपघात झालाय आणि रात्रीच्या सुमारास हा अपघात झालाय. एका वाहनाचं ब्रेक जे ते फेल झालं होतं आणि ते वाहन जे एका वाहनाला धडक दिल्यामुळे ते वाहन एकमेकावर धडकत गेल्यामुळे जवळपास 7 ते 8 वाहने जे ते एकमेकावर धडकत गेले आणि त्यात काही दुचाकी आणि बसचा देखील समावेश आहे. या अपघातामध्ये एक महिला जी आहे ती ठार झाली आहे आणि जवळपास 20 ते 22 प्रवासी जी आहेत ती गंभीर जखमी झाल्याची माहिती प्राथमिक माहिती मिळते आणि ह्या जखमींना जे आहे ते चांदवडच्या उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. त्यामुळे आता ह्या गंभीर जखमींपैकी काही मृतांचा आकडा वाढण्याची देखील शक्यता या निमित्ताने पुढे येते. रात्रीची वेळ असल्यामुळे या ठिकाणी मदत कार्य राबवण्यात मोठी अडचण येते. मात्र काही स्थानिक नागरिक आणि सोमा टोलवे या कंपनीच्या वतीने मदत कार्य मोठ्या प्रमाणात राबवण्यात येत आहे आणि वाहनं जी आहेत ती बाजूला केली जाते. या अपघातामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक ती ठप्प झाली आहे. आपण जर पाहिलं तर दुपारच्या सुमारास देखील अशाच पद्धतीने एक अपघात जो येतो याच ठिकाणी झाला होता. त्यात देखील जवळपास 3 वाहने जे ते एकमेकावर आदळली होती. मात्र सुदैवाने या अपघातात कोणी जखमी झालं नव्हतं. मात्र रात्री झालेल्या या अपघातामुळे एक महिला जी ती दगावली. आपण जर पाहिलं तर हा तीव्र उताराचा अपघात घाट असल्यामुळे या ठिकाणी सातत्याने वाहने जे अपघात जे ते होत असतात. या ठिकाणी आता उपाययोजना करण्याची गरज ही ती या निमित्ताने समोर येऊ लागली आहे. सौरभ.
निलेश, यावर लक्ष ठेवून असा, त्या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही घेऊ. तुर्तास धन्यवाद.